वेळेचं तंतोतंत पालन करणारे, अठरा तास कष्ट करणारे, राग आला तरी सुद्धा आपली बाजू मांडणारे, समाजातल्या कुठल्याही विषयावर ते आपल्याला या ठिकाणाहून सोडून गेले. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये शेवटी जायचं प्रत्येकालाच आहे, पण फार लवकर एक्झिट अजितदादांनी त्या ठिकाणी घेतली. आणि शेवटी बघा, दुर्भाग्य बीड जिल्ह्याचं कसं आहे, कुणालाही वाटत नव्हतं की अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होतील. योगायोगानं अजितदादासारखे मोठे नेते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, ज्यांच्या हातामध्ये तिजोरीच्या चाव्या महाराष्ट्राच्या, आणि त्यांनी त्याच अनुषंगानं बीडमध्ये विमानतळ व्हावं, नगर बीड ही जी रेल्वे आहे परळी नगर बीड नगर, ती पुढे पुण्यापर्यंत जोडली जावी, बीड शहराचा विकास चांगला व्हावा, बीड जिल्ह्याचा विकास व्हावा, ही सगळी स्वप्न उरी बाळगली आणि त्या पद्धतीनं कामही त्यांनी चालू केलं होतं. पण आपलं दुर्भाग्य आहे की काळाने त्यांना आपल्यातून अचानक झडप घालून नेलं आणि पुन्हा एकदा बीड जिल्हा पोरका झाला. या ठिकाणी अशीच घटना, तीच पुनरावृत्ती काळाने पुन्हा आपल्या भोवती आणून ठेवली. मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, माझ्या नांदूरघाट जिल्हा परिषद गटाच्या वतीनं आपल्या सर्वांचे लाडके नेते.
खरंच आपल्या या राज्याच्या आणि आपल्या जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून फार वाईट घटना या ठिकाणी घडलेली आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे, गेली जवळपास पस्तीस चाळीस वर्ष अशा नेत्यापासून खरं पाहिलं आताच आमच्या संतोष दादांनी खरं पाहिलं जिल्ह्याच्या संदर्भामध्ये सुद्धा की ज्यावेळेस आपल्या जिल्ह्यावर जिल्ह्यासाठी चांगले दिवस येतात आणि त्याच वेळेस नेमकं खरं पाहिलं वाईट घटना घडते. मुंडे
सर्वांसाठी गट तट हे कुठलेही न बघता सर्वांसाठी धावून येणारा नेता म्हणून अजितदादाकडे पाहिलं जातं. म्हणजे अतिशय दुःखद मनानं सांगावं वाटतं, बारामती जवळच्या पन्हरे या ठिकाणी एकोणीस तारखेला माझी त्यांची भेट झाली आणि मी आणि त्यांचं आणि खासदार रजनीताई पाटील ताईंचं बोलणं करून दिलं. त्यावेळेस म्हणले की ताई आपण सोमवार नंतर या जिल्हा
छोटा मेसेज आला की दादांच्या विमानाला अपघात झालाय. असं सहज प्रत्येकाला वाटत गेलं की याच्यामध्ये काहीतरी खर्चटलं असेल, थोडीफार घटना घडली असेल, असं काही वाटलं कुणाला. मी कधी दादांच्या जवळ बी.
नऊ पाऊण नऊला मला तर कल्पनाच नाही, पण मला फोन आला हे अजितदादा, तुम्ही बातमी तर बघा अजितदादाच काय झालं. ज्यावेळेस कळालं, फोनवर बघितलं, खरोखरच थरथरी सुटली, थरथरी. तसंच सगळ्या महाराष्ट्राला थरथरी सुटलेली आहे, बीपी वाढलेला सगळ्याचा. असे नेते.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, सहा वेळेस झालेले उपमुख्यमंत्री आणि पहिल्यांदाच बीड जिल्ह्याला आशेचा किरण दाखवणारे अजितदादा यांचं जे अपघाती निधन झालंय, तर खरं सांगायचं म्हणलं तर मन मानायला तयार नाही की अपघात होता म्हणून, ते पण मानायला तयार नाही. आणि असं वाटतं एक चा माझी भेट झाल्यानंतर पाच ते सहा दिवसामध्ये साक्षीदार अडसकर साहेब सुद्धा आहेत. आणि दादाचं काम, कामाचा माणूस जे म्हणत होते ते खरंच मला म्हणजे स्वतः भेटल्यानंतर, पक्षाचं काम मी बरेच दिवसानं करते पण दादाशी क्वचितच माझं भेटणं व्हायचं, पण दादाचा जो दरारा होता, दादाचे जे टायमिंगचं महत्व होतं, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला म्हणजे एक वेगळ्या पद्धत आदरयुक्त धाक होता. दादा याच्यात म्हणलं की एक तास अगोदरच सगळ्या गोष्टीची, कारण नेते कोणतेही लवकर येत नाहीत, यामुळं दादांचा धाक आता कायमचा गेलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जी आज शोककळा आलेली आहे, प्रत्येक कार्यकर्ता कार्यकर्त्यापासून.
आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व तसेच बीड जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी आपण त्यांना.
बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांच्यावर काळानं घात घातला, त्यामुळे सर्व महाराष्ट्राला दुःख झालेलं आहे. तरी पण आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं अजितदादांना भाऊ.
महाराष्ट्राचं खंबीर आणि प्रखर नेतृत्व. कारण अठ्ठावीस जानेवारी हा सर्व महाराष्ट्रासाठी.
केज तालुक्यातील सर्व मान्यवर, महाराष्ट्राचा खंबीर अधिकाऱ्याला सांगितलं नाही म्हणायची हिंमत नव्हती त्या अधिकाऱ्यात, एवढी प्रचंड शक्ती असलेला नेता.
आज या ठिकाणी एका अशा व्यक्तीबद्दल बोलायला इथं आलेलो आहे की ज्या व्यक्तीला पाहिल्याबरोबर बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले हे उद्गार मुखातून निघतात. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर असा व्यक्ती की ज्याने कधी म्हणलं नाही की मी हे बोललोच नाही, मी बोललो बोललो असं बोलणारा एक खमक्या नेता. कामगारापासून ते एक धुरंधर असा नेता म्हणून त्यांची छबी होती.
त्यांचं निधन झालंय ही गोष्टच म्हणजे आणखी बऱ्याच जणाला म्हणजे माहीत झाली तरी म्हणजे ते मन त्याप्रमाणे म्हणजे विचारच करू शकत नाही. अत्यंत खमक्या नेता म्हणून आदरणीय अजितदादा पवारांचं प्रशासनामध्ये नाव घेतलं जायचं. जे ओठात तेच त्यांच्या पोटात असायचं आणि जे पोटात तेच ओठात असायचं. ज्यावेळेस टीव्हीला अगोदर स्क्रिप्ट चालली की अजितदादांच्या विमानाचा अपघात झालाय, परंतु अजितदादा सुखरूप आहे एवढं वाचलं आणि पुढच्या काही क्षणामध्येच नंतर त्यांचं निधन झालंय हे बघितल्यानंतर खरंच म्हणजे खूप मनाला वेदना झाल्या. आमच्यासारख्या पुरोगामी चळवळीत आणि दलित चळवळीत काम करणाऱ्या नेत्यांना खरंच अजितदादाविषयी प्रेम वाटायचं. ते या चळवळीला पोषक पोषक असायचे नेहमीच आणि त्यांचं निधन हे खरंच निश्चितच या राज्याचं आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याचं.
अनेक या श्रद्धांजलीपर कार्यक्रमामध्ये प्रत्येकाच्या शोकभावना ह्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत. मी फक्त एक मुद्दा या ठिकाणी मांडतो. ज्यावेळी एखादा नेता राजकारणामध्ये उच्चस्थ पदापर्यंत जातो आणि ज्यावेळी पत्रकारिता आणि नेता यांचं जे नातं आहे ते अतूट असतं. दादांचे काही अनुभव जर मागचे बघितले किंवा काही स्क्रिप्ट बघितले तर लक्षात येईल, म्हणजे पत्रकारांना सुद्धा बोलत असताना दादांनी जर एखादा विषय लिहिला तर त्याच्यावरती अगदीच दादा दुसऱ्या दिवशी तुम्ही लिहित राहा, मी माझं काम करत राहील, म्हणजे इतकं खिलाडू वृत्तीने स्वीकारणारे आदरणीय दादांची भूमिका होती. मला वाटतं अगदीच एक मिश्किल व्यक्तिमत्व आणि यांचा हा वसा वारसा आजच्या श्रद्धांजलीच्या निमित्ताने राज्यात असा नेता आता निश्चितच होणार नाही, मात्र त्या दिशेने जाण्याचे आपण सर्वांना विचार करायला हवा आणि त्या विषयावरती चिंतन सुद्धा व्हायला हवं. कारण सध्याच्या समकालीन राजकारणामध्ये असा नेता आता घडेल की नाही हा खूप मोठं प्रश्नचिन्ह आपल्या सर्वांच्या समोर उभा आहे. दादांच्या आत्म्याला शांती लाभावी अशी प्रार्थना करूयात. व्हॉइस ऑफ मीडिया मराठी पत्रकार परिषद आणि केज तालुका पत्रकार संघाच्या वतीने दादांच्या चरणी आदरांजली अर्पण करतो. जे संत वचन आहे ते निश्चितच आहे. तुका.
खरं तर आल्या तर मीच परेशान झालो की एवढे पोलीसच्या गाड्या आपण काय केले. त्यावेळेस मला कळालं की अजितदादा पवारांची दहशत प्रशासनामधली काय, कुठलंही काम करण्याची क्षमता आपल्यातलं राज्यातलं गेलेले. खरं तर अजितदादा बाब अजितदादांच्या बाबतीमध्ये खूप काही सांगायचं जातंय, त्यांना राजकीय टायगर सुद्धा म्हणता येईल. खरं तर अजितदादा एक असं वेगळं व्यक्तिमत्व होतं, त्यांच्या बाबतीमध्ये खूप काही सांगायला खरं तर म्हणजे खूप काही आहे. मात्र अजितदादाच्या जाण्यानं बीड जिल्ह्याचं नक्कीच नुकसान झालेलं आहे. बोलायला वेळ भेटणार नाही. त्यांच्या सर्वांचा प्रतिनिधी म्हणून माझ्या गुंड
आपण सर्व त्यांची वेळेची बांधिलकी आपण सर्व शिकूया. पवार परिवाराला या दुःखातून सावरण्याची सं म्हणजे ताकद मिळो अशा प्रकारची एक इच्छा व्यक्त करतो. आणि मी ज्येष्ठ नागरिक संघ, शिक्षण संस्था आणि साहित्य परिषदेच्या वतीने आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
हातात आहे, मला मुख्यमंत्री व्हायचंय, महाराष्ट्र सुधरून दाखवायचा आहे, आम्ही आणखी इथून पुढे दहा वर्ष चांगलं काम करू शकतो असे आपल्या बरोबर वादा केलेले दादांनी हा वादा मात्र पूर्ण केला नाही, याची खंत सर्वांना आहे. ज्यावेळेस मुंबईला रमेशराव आडसकर साहेब आम्ही भेटलो त्यावेळेस अजित दादा म्हणले, रमेशराव तुम्हाला मी चांगली संधी देणार आहे. आडसकर साहेब मला म्हणले, दादाची ओळख करून दिली की हे ईश्वर मुंडे महाराज आहेत. माझ्या खांद्यावर हात टाकून सांगितलं की महाराज चांगलं काम करा. दादा आम्ही सर्वजण मिळून चांगलं काम करू, पण पण तुम्ही शाबासकीची थाप टाकून शाबासरी पठ्ठ्या म्हणण्यासाठी तुम्ही नाही, ती मनाला खूप वाईट वाटतं आणि तुम्ही असायला पाहिजे होतं, एवढीच भूमिका आहे. मराठवाडा साहित्य परिषद.
त्यांनी तिथं सांगितलं होतं की माझ्या मुलीचं ऑपरेशन आहे, स्वतः डॉक्टर स्वतः होऊन आणि स्वतः हजर राहून सगळं हॉस्पिटलचं अजितदादा तिसऱ्या दिवशी तिथं हजर होते. म्हणजे इतकं एखाद्या कार्यकर्त्यावर प्रेम करणारा माणूस व्यक्ती आज आपल्यात नाही, ह्याचं फार खंत वाटतंय. कारण या ठिकाणी रमेश रावचं माझी एकदा चर्चा बी झाली होती अजितदादाबद्दल, किंवा एक काम करणारा जो व्यक्ती असतो, काम करणारा माणूस असतो, त्याच्याशी आपण त्याच्याबरोबर राहणं, त्यांच्या पाठीशी राहणं हे आपण सर्वांनी मिळून एकदा केलं पाहिजे. हे आम ठरलं होतं, सगळं ठरलंय, परंतु अजितदादाच आपल्यातून आज निघून गेलेत. आपल्याला या ठिकाणी मी परंतु पाटील परिवाराच्या वतीनं आणि केजकर केज तालुक्याच्या वतीनं मी स्वर्गीय अजितदादाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
राजकारणामध्ये काम करत असताना सोशल वर्क कसं करायचं, महाराष्ट्रातला पहिला माणूस असेल की सरकारी दवाखान्यामध्ये सकाळी सहा वाजता पेशंटला, रुग्णांना सुविधा मिळतात का नाही मिळतात हे पाहण्यासाठी सरकारी दवाखान्यामध्ये बीड जिल्ह्याच्या जिल्हा रुग्णालयामध्ये जाणारा पहिलं जर महाराष्ट्रातलं नेतृत्व कोण असेल तर आदरणीय दादा होतं. याच्यावरून तुमच्या लक्षात येते, आपल्या सर्वांच्या लक्षात येते की त्या माणसांची राजकारणात काम करत असताना सोशल काम करण्याची मानसिकता कुठपर्यंत आणि किती आहे. आदरणीय दादांनी आरोग्य विभागात, मी डॉक्टर असोसिएशनचा अध्यक्ष असल्यामुळे मी सांगतो तुम्हाला की बीड जिल्हा रुग्णालय असेल, अंबाजोगाईचं वैद्यकीय महाविद्यालय असेल, सर्वसामान्य बीड जिल्ह्याच्या जनतेसाठी सामान्य रुग्णांना तिथं आरोग्याच्या सुविधा भेटाव्यात यासाठी आहे. कुणाची जिल्हा परिषदेची आहे, कुणाची आमदारकीची आणि कुणाची लोकसभेची आहे, असा माहिती असणारा एकमेव महाराष्ट्रातला नेता मध्ये आधी.
ये सूरज था जो तारों के घरों से उठा, आंखें हैरान हैं जो शख्स आज जमाने से उठा. अशा पद्धतीचे आपोआप शब्द निघून जातात. आणि दादानी जाता जाता सत्तावीस तारखेला एक फोन केला आणि फार मोठं केज शहरासाठीचं फार मोठं शहराला उपकार करणारं काम आपल्या पदरात पाडून गेले, याचे साक्षीदार तहसीलदार साहेब आहेत. फोन केला की आपल्याला पत्रकार परिषद आणि आज त्यांची आपल्याला या ठिकाणी शोकसभा घेण्याची वेळ आपल्या सगळ्यावर आली. परंतु या निमित्तानं मी माझ्या परिवारातर्फे, केजवासियांच्या तर्फे, नगरपंचायतच्या तर्फे व जीवन शिक्षण परिवाराच्या तर्फे त्यांना खूप खूप श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांना ईश्वर शांती देवो आणि त्यांच्या कुटुंबियांना यातून आणि आम्ही तमाम
अजितदादा यांचं दोन दिवसापूर्वी दुःखद असं अपघाती निधन झालेलं आहे. अजितदादांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी मी माझ्या वतीनं आणि केज तालुका सरपंच संघटनेच्या वतीनं मी दादांच्या आत्म्याला शांती.
वेळा भेटायची संधी मिळाली खरंच.
म्हणजे मी परळीला चार्ज माझ्याकडे बी डी ओचा होता त्यावेळेस एक वेळा भेटलो आणि ज्यावेळेस पालकमंत्री म्हणून दादा आले, ते आमचे प्रशासकीय प्रमुख होते, त्यांची बैठक सकाळी सात वाजता सुरू होणार होती आणि आम्हाला जिल्हाधिकारी साहेब, सी ओ साहेब आणि सगळ्यांना सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना सकाळी सहा वाजता कलेक्टर ऑफिसला उपस्थित राहण्यासाठी सूचना केली होती. कारण की दादांच्या स्वभावाबद्दल आम्हाला त्यांनी अगोदरच सांगितलं होतं, जे काही प्रश्न जरी कुठल्या तालुक्याच्या संदर्भात विचारले तरी तुम्हाला अतिशय कमी शब्दामध्ये आणि मोजक्या याच्यामध्ये सांगावं लागणार आहेत. त्यामुळे आम्ही पूर्ण तयारीनिशी त्या ठिकाणी गेलो होतो. दादांची बैठक सकाळी सात वाजता सुरू झाली. म्हणजे मी त्यांना दुसऱ्या वेळेस त्यावेळेस पाहत होतो आणि दादांनी जी बैठक लगातार तीन ते चार घंटे घेतली त्यावेळेस प्रशासनाला ज्या त्यांच्या कार्यकाळामध्ये एकदा दादांच्या समोर यायची संधी मिळावा यासाठी मी तिथून पुढं काम केलं. मी पंचायत समिती वडवणीला बी डी ओ म्हणून काम करत असताना माझा वडवणी तालुका हा आकांक्षित तालुका म्हणजे केंद्र सरकारच्या योजनेमध्ये आहे. त्याच्यामध्ये काम करताना वडवणी तालुका हा राज्यात पहिला आला आणि त्याच्यासाठी आम्हाला आठ ऑगस्टला दादांच्या हस्ते सत्कार स्वीकारण्याची संधी मिळाली आणि ती संधी आणि त्यानंतर कालच्या एक तारखेला जिल्हा परिषदला दिवाळी नवीन घरकुलात हा एक उपक्रम आदरणीय दादांच्या माध्यमातून आम्ही जिल्ह्यानं साजरा केला होता आणि त्याच्यामध्ये पन्नास हजार घरकुलं हे दिवाळीपर्यंत पूर्ण करायचे असं टार्गेट आम्हाला देण्यात आलं होतं. त्या टार्गेटमध्येही वडवणी तालुका मी दीडशे टक्के काम केलं आणि तो पहिला आला. त्यामुळं मला परत एकदा दादांच्या समोर जायची संधी मिळाली आणि दादांना म्हणलो मी, दादा तुमच्या पुढं दुसऱ्या वेळेस येतोय सत्कार स्वीकारण्यासाठी. त्यांनी पाठीवर हात टाकला आणि असंच काम करत आहे. केज तालुक्यामध्ये असेल किंवा माझी वडवणी तालुका आहे माझ्याकडे आजरोजी आहे, या ठिकाणी काम करत असताना निश्चित स्वरूपामध्ये तशा प्रकारचं मी काम करेन आणि दादांना या ठिकाणी मी माझ्या पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण अर्पण करतो.
केज तहसीलदार म्हणून एक दोन चार बाबीच फक्त मी सांगत आहे. पहिली बाब आणि जी सगळ्यात महत्त्वाची बाब मला वाटते की कधीही कुठलीही अडचण आल्यानंतर, मी आता पश्चिम महाराष्ट्रातून येतो, तर प्रत्येकाला असं वाटायचं की सगळ्यात शेवटी अजितदादांच्या पर्यंत प्रकरण जाईल आणि अजितदादांच्या पशी गेल्यानंतर आपल्याला ते प्रकरण की नाही तिथं थांबवता येईल. हे एक सगळ्या जणांना आम्हाला नेहमी तसं वाटत राहायचं. दुसरी बाब आम्ही आता खूप जवळनं बघितली, एस आर टीची बैठक होती. एस आर टीच्या बैठकीमध्ये मुलींचं तुम्ही सध्या कसं हॉस्टेल बांधताय असं दादांनी विचारलं, तर संबंधित इंजिनियरने सांगितलं की एका खोलीमध्ये भावनेने त्यांनी सांगितलं, प्रशासनावर भयंकर जरी धाक असला, त्यांची जरी भीती असली, एकही त्यांनी कधी प्रशासकीय कारवाई केली नाही. ज्या काही कारवाई केल्या त्या तोंडानं केल्या, एकही अधिकारी त्यांनी आजपर्यंत कधी सस्पेंड केला नाही किंवा त्याला काही आहे ते धाकानं ते फक्त यायला लागलेत म्हणून रस्ते पाण्यानं स्वच्छ धुतले जायचे, सगळ्या इमारती सगळ्या व्यवस्थित व्हायच्या. याच भूमिकेतून आम्ही परवा दांगट सर आले होते, अरुणभाई देखील इथं आहेत, तर केज शहरासाठी जी पाणी योजना होती तर ते पाणी योजनेचं जेव्हा कधी इथून पत्र जायचं, नगरपंचायत जेव्हा कधी विचारायची, तेव्हा अजितदादा हे प्रत्यक्ष प्रत्येक टेबलवरती, म्हणजे तिथला क्लर्क आहे, तिथले अधिकारी आहेत, त्या सगळ्या जणांना हे माझं वैयक्तिक काम आहे म्हणून ह्याला लवकरात लवकर करा. एक एक बाब एकशे सत्तावीस कोटीची जर योजना असेल तर ती एका महिन्याच्या आतमध्ये त्यांना टी एस आणि प्रमा या दोन्ही देखील त्यांनी मी देतो या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. जी सर्व प्रशासकीय कार्यालये आहेत ही सुस्थितीत असायला पाहिजेत आणि त्या ठिकाणी व्यवस्थित काम व्हावं म्हणून या तालुक्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयाला चाळीस लाख रुपये चौकामध्येच टॉयलेट बाथरूम करा, वरचे वॉशरूम व्यवस्थित करा म्हणून त्यांनी दिले आणि प्रत्येक मंडळ कार्यालय नवीन व्हावं म्हणून सव्वा कोटी रुपयाच्या आसपास दिलेली. या सगळ्या लहान सहान बाबी आहेत. एक शेवटची एक फक्त बाब आहे की महाराष्ट्रामध्ये नागरी भाग जो आहे, शहरी भाग, तो पन्नास टक्क्याच्या साधारणतः वरती गेलेला आहे. परंतु असा हा शेवटचा नेता होता जो ग्रामीण भागातून.
आज आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आपल्यात नाहीत आणि आपण त्यांच्यावर सगळे प्रेम करणारे या ठिकाणी त्यांना दादांच्या प्रत्येक भाषणातला एक वाक्य मला आठवते की आम्ही शिवशाही फुले शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर राजकारण, विचाराच्या माध्यमातून विचारानं राजकारण करतो. अतिशय स्वतःला गर्व वाटावा अशा पद्धतीचं हे नेतृत्व होतं. दोन प्रसंग सांगेल. जेव्हा जिरायत खात्याची जागा नगरपंचायतच्या बाहेर केलं आणि गवगवा झाला आणि मी दादांचा सत्कार करायला आम्ही गेलो तेव्हा दादांना सांगितलं, तेव्हा त्यांनी स्पष्ट त्यांचे शब्द मी तुम्हाला सांगते, मला म्हणले आपल्या कामाचा फार गवगवा करायचा नाही, लोकांची दृष्ट लागत असते बरं का. तर निश्चितच दादांच्या ह्या स्वभावाला, दादांच्या ह्या दादा पंचायतच्या वतीने आणि बनसोड परिवाराच्या वतीने दादांना भावपूर्ण आदरांजली वाहते.
उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा यांच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपल्या केज तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी ठेवलेला आहे. भोसले सरांचा कालच फोन आला, कार्यक्रम ठेवायचा आहे. त्यांना ओळख आता आपल्या जिल्ह्याला काही नवीन नाही, कारण गेल्या एक वर्ष सात आठ दिवसापासून ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी ह्या ठिकाणी काम करीत असताना राजकारणामध्ये कोण कुठल्या पदावर गेलाय याच्यापेक्षा त्या माणसानं काय काम केलंय याची प्रचिती आपल्याला मागच्या वर्षभरापासून या ठिकाणी आपल्याला आलेली आहे. आणि गेल्या वर्षभरामध्ये ते काम करीत असताना ह्या जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलायचा आहे. ह्या जिल्ह्याला मला विकासाच्या पुणे जिल्ह्याच्या बारामतीच्या बरोबरीनं न्यायचंय हे त्यांचं वाक्य त्या ठिकाणी असायचं. आपली रेल्वे वर्षानुवर्ष नुसतीच येणार म्हणून होती, ती रेल्वे आणण्याचं काम त्यांनी त्यांच्या वर्षभरामध्ये केलं. विमानतळासाठी जागा घेण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी काम चालू केलं. विमानतळ दोन वर्षामध्ये आणायचं त्या ठिकाणी त्यांनी काम चालू केलं. टाटासारखा मोठा प्रोजेक्ट ह्या ठिकाणी त्यांनी आणण्यासाठी त्या ठिकाणी काम करीत असताना प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सात ते आठ हजार युवकांना ह्या ठिकाणी रोजगार मिळेल असं त्यांना ह्या ठिकाणी वाटायचं. अंबेजोगाई सारखा दवाखाना, ज्या दवाखान्यामध्ये गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस त्या ठिकाणी उपचार घेऊ शकतो, अशा दवाखान्याला कोट्यवधी निधी देण्याचं काम त्यांनी त्यांच्या काळामध्ये ह्या ठिकाणी चालू केलं. असे अजितदादा आपल्याला गेल्या वर्षभरापासून माहिती आहेत. अतिशय नीटनेटकेपणा, जे काम होईल ते होईल म्हणण्याचं त्यांचं धाडस आणि कोणतीही गोष्ट करीत असताना कुणालाही न भीता काम ते ह्या ठिकाणी करीत होते. आज आपण महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती बघत असताना अजितदादाकडे बघितल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी असं सगळ्या जातीच्या धर्माच्या लोकांना वाटायला होतं की आपण राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर त्या ठिकाणी गेलं पाहिजे. आज आपण आणि अजितदादा वाटायचे कडक आहे, अजितदादा वाटायचे विशिष्ट एका समाजाचे प्रमुख आहेत, परंतु तशी गोष्ट नव्हती. योगायोगानं भारत पिंगळे माझ्याबरोबर आज ह्या ठिकाणी आहेत. त्यावेळेस ओपनची जागा होती, अंकुशराव साहेब जिल्हा परिषदचे दादा होते त्यावेळेस जिल्हा परिषद सदस्य. ती सर्व जाती धर्माच्या लोकांना पुढे जाऊन त्या ठिकाणची ओळख होती. आणि आम्ही ज्यावेळेस दोन हजार चारला त्यांच्या सहवासात आल्यानंतर मी असेल, सुरेश धस असेल, अशोक डक असेल, त्यावेळेस दादाला ह्या ठिकाणी आणण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं होतं. मी उपाध्यक्ष होतो.
एखादी प्रिय वस्तू आपल्या जवळ घडतं आणि मग जे दुःख होतं आपल्याला, असं दुःख दादांच्या बाबतीमध्ये ही घटना घडल्यामुळे झालेलं आहे आपल्या सर्वांनाच. कारण काय, काळाच्या ओघामध्ये ज्या माणसानं बीडला थोड्या वेळामध्ये अगदी अनपेक्षित अशा काळामध्ये दाखवून दिलं ते ते स्वतः पालकमंत्रीपद घेतलं त्यांनी. असं एक अष्टपैलू नेतृत्व होतं महाराष्ट्राचं, ज्या महाराष्ट्रानं दादा बघितले, दादाचं कार्य बघितलं आणि दादा कसे होते हे सगळ्यांना, मग तो विरोधी पक्ष असो, कुठला गट असो, तट असो, हे सगळं सोडून दादा फक्त हे ज्या लोकांनी बघितलं त्यांना दादा काय होते हे समजेल. तर दादाचा असा टाइम बॉन्ड कार्यक्रम होता आणि या टाइम बॉन्ड कार्यक्रमामध्येच दादाचं दुर्दैवी घटना ही घडली, ह्याची सर्वांनाच एक हळहळ झाली. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण तर सगळे एकत्र सगळे पक्ष आलो, आपण सगळे या ठिकाणी सर्व भेदभाव विसरून आपण आलो. या ठिकाणी फक्त दादा काय होते हे आपण बघितलं. एक गोष्ट सांगतो की दादांनी बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घेतलं. दादांच्या डोक्यात एक स्वप्न होतं की मी बीड जिल्ह्यामध्ये अशा कठीण परिस्थितीमध्ये दादांनी घेतलं की बीड जिल्हा आपला हा विकासाच्या दृष्टीनं थोडा मागास आहे असं त्यांना माहीत होतं. आणि म्हणून बीड जिल्हा आपल्याला बारामती, जसं रमेश रावांनी सांगितलं की बारामतीसारखं करून दाखवायचं हे एक त्यांचं स्वप्न होतं आणि त्या दृष्टीनं त्यांची पावलं पडली आणि त्यांनी फक्त आपल्याला नेहमीच त्यांनी बाजूला ठेवलं. आणि काम करत असताना मी अनेक गोष्टी बघितल्या की जसं कुणी असो, कुठल्याही पक्षात तरी पक्ष बघितला नाही, एखादा माणूस चांगलं काम घेऊन गेला की त्याचं काम झालंच म्हणून समजायचं, ही दादांची एक वृत्ती होती आणि म्हणून त्यांची वाटचाल फार पुढे होती. पुढे अनेक गोष्टी चांगल्या झाल्या असत्या. आपल्याला बीड जिल्ह्यासाठी हे खरं म्हणजे मोठं दुर्दैव आहे की मराठवाड्याचं नुकसान तर झालेलंच आहे, जिल्ह्या महा-, महाराष्ट्राचं झालेलं आहे, परंतु बीड जिल्ह्याचं आपलं आणि ह्या सगळ्या तालुक्याला आपले त्याच्यात हा हे अत्यंत मोठं नुकसान झालेलं आहे. आज बीडची प्रगती गट तट सोडून आपण जर केलं, जसं मुंडे साहेब गेले, मेटे साहेब गेले, अशा घटना या मा-, आपल्या बीड जिल्ह्याला आणि हे झाले, आपले महाजन साहेब गेले, हे सगळ्याच गोष्टी आहेत, अनेक घटना झालेल्या आहेत. परंतु दुर्दैव, दुर्दैव असं की या घटना होत असताना दादांनी एक समोपचारानं आपण सगळ्यांना एकत्र आणलं. विकासाभिमुख नेतृत्व आणि जलसंपदा हा त्यांचा आवडता विषय. पाण्याचा हा काम असलं की कुठलंही तातडीनं.
एक तर वक्तशीरपणा या सगळ्यांनी शिकावा त्यांचा आणि पुढच्या पिढीलाही द्यावा. मला काल कमाल वाटली की तो अंत्यविधीमध्ये त्यांचा मृतदेह जेव्हा घेऊन आले त्या चितेच्या जवळ, तेव्हा बरोबर टी व्हीवर टाइम बघितला होता, अकरा म्हणजे अकराच वाजले होते, अकरा वाजून एक मिनिट झाला होता बरोबर. म्हणजे त्यांच्या मागं सुद्धा त्यांच्या अनुयायांनी सगळ्यांनी ही वेळ पाळली होती. आणि आणखीन एक त्यांच्या जीवनातली गोष्ट इथं सांगतोय, तेवढीच आपल्याला पुढे न्यायची म्हणून सगळ्यांनी सांगितली होती. त्यांना स्वच्छता तर आवडत होतीच, पण वाया गेलेलं काय आवडत नव्हतं. बिसलरीतलं पाणी शक्यतो ग्लास न प्या, कारण आपण बऱ्याच वेळा त्यानं पेलं का की उष्ट केलं म्हणून फेकून देतो, त्यांचं एक मत होतं. आणि अन्न वाया जाऊ देऊ नका हा संदेश मला वाटतं केज तालुक्यात आपण प्रत्येक सामुदायिक कार्यक्रमात वापरूया, कारण त्यांनी तो दिलेला होता की वाया जाऊ देऊ नका, ते कुठल्या तरी उपयोगाला येईल. या दोन गोष्टी जरी पाळल्या तरी अजितदादा केज तालुक्याच्या मातीमध्ये त्यांची आठवण स्मृतीत जागे राहतील. आणि शेवटचं एक सांगतो साहेबांना, मागच्या दो मला वाटतं चार पाच पंचवार्षिक तीन चार गेले असतील, अजितदादांचा एक मला मला फोन आला होता गदे सर, अनपेक्षित, काही ओळख नाही काहीच नाही, बहुतेक त्यांच्या शासकीय यंत्रणेतून काही सामाजिक कार्यामुळे माझं नाव घेतलं असेल. आणि त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेला कोण उमेदवार तुम्हाला वाटतो की योग्य राहील एवढंच विचारलं होतं. मी त्यावेळेस म्हणजे मला जे वाटतंय ते त्यांना सांगितलं होतं. अजितदादांचा तेवढा एक फोन, कारण त्यांचे पी ए म्हणाले की तुम्ही हनुमंत भोसले का? मी म्हणलो हो. सगळे खासदार, आमदार, मंत्री अगदी डोळ्यातून अश्रू गाळतायत त्या अजितदादाबद्दल. खरोखर आज कळली या महाराष्ट्राला किंमत, अजितदादा किती मोठे होते वैचारिक सगळ्याच बाबतीत. आणि काहीतरी म्हणतात आपल्या विचारवंतांनी लिहून ठेवलंय की या महाराष्ट्रात किंवा या देशामध्ये माणसं.